राज्य सरकारसह विरोधी पक्षही मराठा आरक्षणाच्या विरोधात असल्याचा आरोप मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला. पैठण तालुक्यातील कडेठाण येथील संवाद बैठकीत त्यांनी हा आरोप केलाय. तसेच येत्या 24 मार्च रोजी अंतरवाली सराटी येथे बैठक घेऊन मराठा आरक्षणासंबंधी आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पाहूयात. पैठण तालुक्यातील कडेठाण येथील संवाद बैठकीमध्ये बोलत असताना मनोज जरांगे यांनी सांगितले की मराठा समाजाची दिशाभूल केली, सगळे सोयऱ्यांबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला नाही, या संदर्भात कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच मराठ्यांना वाटायचे ओबीसीतून कधीच आरक्षण मिळणार नाही, मात्र ते मिळणारच आहे. ही चळवळ आता जनचळवळ झाली आहे. सध्या मराठ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. राजकारणी माणसांसाठी स्वतःच्या लेकराचा वापर होऊ देऊ नका. सरकारमध्ये 10% आरक्षण घ्या, पण ते आम्हाला नकोय. आता आचारसंहिता लागली आहे. 10 वाजले की सांगा, मी नियमांचं पालन करतो. तुम्ही कितीही केसेस करा तरी मी मागे हटणार नाही. आता मराठे म्हणतात आम्हाला फॉर्म भरायचे आहेत. तुम्ही आता एका मतदारसंघामध्ये 20 फॉर्म भरले तर चिन्ह काय भेटतील? हा समाजाचा निर्णय आहे आणि समाज माझा मालक आहे. मी म्हणालो होतो मराठ्यांच्या नादी लागू नका. आपण आपल्या घरच्याला राजकारण करू द्यायचे नाही. आपल्याला लेकरं सुधरायचे आहेत. जीवन जगताना जसे पाणी तसे आरक्षण महत्वाचे आहे. 1% हुकलेल्या लेकराला विचारा आरक्षण किती किमतीचे आहे, असे मनोज जरांगे हे म्हणाले. यावेळी कडेठाण येथे संवाद बैठकीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं मोठी तयारी करण्यात आली होती. या ठिकाणी तब्बल 20 एकरपेक्षा अधिक क्षेत्रावर ही संवाद बैठक पार पडली. यावेळी कडेठाणसह परिसरातील मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. Siddharth Magar, MCN news, Pachod.
तिचं नशीब इतकं चांगलं, नेमकं त्या 2-3 दिवसात तिचं प्रमाणपत्र निघालं कुणबीचं. ती IAS दर्जाची अधिकारी झाली, IAS दर्जाची अधिकारी, रँकच बदलली नाही. ती 21 कुठं 2 कुठं 2 नंबरला आली ती 21. तुम्ही आधी आरक्षण समजून घ्या, राजकारण नका समजून घ्या. मा पाहुणा आहे, माझ्या आत्याचं पोरगं उभं राहिले, माझ्या मावशीचं पोरगं, त्याच्यात थोतार ठेवण्याखाली आत्याचं राहिलं, मावशीचं राहिलं. ते डबड एकच पळत आहे, त्याला गाडी घेतय, त्याच्या बायकोला गाडी घेतय, त्याच्या पोराला घेतय, पुतण्याला घेतय. त्याची गाडी 1.5 किलोमीटर टायर वाजत त्याच्या गाडीचं, इतकं मोठ्या गाड्या घेतात. आपल्या पोरांचं वाटलं व्हायला लागलं. तुम्ही आरक्षण समजून घ्या, आरक्षणात तुमचे लेकरं मोठे होणार आहेत. त्यामुळं आपण आपल्या घरच्या माणसाला, मावशी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आवाज येतो का? येतो का नाही? असा हा नाही काहीतरी म्हणत ना.
आपण आपल्या घरच्याला राजकारण करू द्यायचं नाही. आरक्षण नसतं त्यांना म्हणजे तुम्ही गप्प बसा, आरक्षण नसतं मी आणि तुम्हाला काय करायचं, मी आहे तुमच्या मागं, तुमचा भाऊ आहे ना, मी त्यांना सुधरून देणार नाही, यांना आत्ता पिऊन टाकेल लेकराच्या बाजूने. मी काय वाईट नाही सांगत, आपल्या लेकरं सुधारायचे आपले नसता. आपल्या वाट्याला जे कष्ट आलं ना तितकं जर कष्ट आपल्या लेकराच्या वाट्याला आलं त्याची जिंदगीच बरबाद झाली म्हणून समजा. आपण केलं सहज, पोरं नाही करू शकत आता. त्यामुळं पोरं सुद्धा जितकी तुम्हाला जमीन महत्वाची तितकंच आरक्षण महत्वाचं. जीवन जगताना पाणी जेवढं महत्वाचं आहे तितकंच आरक्षण सुद्धा जीवन जगताना आता महत्वाचं झालं, हे मराठ्यांनी समजून घ्या. प्रत्येक आई बापाचं स्वप्न आहे माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, म्हणून रात्रंदिवस कष्ट करते आणि लेकरं शिकवते. एका टक्क्यावर हुकलेल्या लेकराला फक्त आरक्षणाची किंमत विचारा, आरक्षणाची काय किंमत. ज्या बापानं कर्ज काढून पोरं शिकवले आणि त्याचं लेकरू जर एका टक्क्यावर नोकरी लागण्यापासून हुकलं, त्याच्या बापाला फक्त जाऊन विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. आणखीन तरी शाने व्हा, वेळ जाऊ देऊ नका. राजकारण माझा मार्ग नाही, पण मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मात्र मागं हटत नाही, मग मेलं तरी हरकत नाही. काही होऊ द्या, आता नाही हटायचं. आपण सगळ्यांनी जनजागृती लागायचं, सगळ्यांनी, एकाने गप नाही बसायचं. पुरुषांनी पुरुषाची जनजागृती करायची, महिलांनी महिलाची, गावाचे गाव पिंजून काढायचे. महिलांनी फोन करताना पुरुषांनी फोन करताना सुद्धा पाहुण्याला आरक्षणाशिवाय बोलायचंच नाही. आपण फोन केला का आपण गेले ना कुठचे, फोन केला म्हणजे तो काय झाला, तुला काय करायचं तर पुढं नाही त्याला कोणकडे तर पडत. तुम्ही भाकर खाल्ली का नको, रोज नाही 15 दिवस उपाशी त्याला. प्रत्येक गावात महिलांनी किंवा पुरुषांनी फोन लावला डायरेक्ट येत, तुमच्या गावात आरक्षणाचं कसं काय फुट पडून देऊ नका बरं का.